हिमोग्लोबिन लेवल कमी असल्यामुळे वारंवार थकवा जाणवणं, कोणतेही काम करण्याची इच्छा न होणं, थोडंसं काम केल्यानंतरही थकवा जाणवणं अशी लक्षणं दिसून येतात. या लक्षणांवर प्रभावीपणे काम करणारं असं एक पेय आहे ज्याच्यामुळे आपल्याला इन्स्टंट एनर्जी येते, थकवा कमी होतो, हिमोग्लोबिन लेवल वाढण्यास मदत होते. त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ते पेय म्हणजे kharjuradi manth. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भारतामध्ये साठ टक्के स्त्रियांमध्ये रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया दिसून येतो. आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲनिमिया दिसण्यामागचं कारण काय, तर मासिक पाळीमध्ये अति रक्तस्राव होणे, गर्भिणी अवस्थेमध्ये शरीराची वाढलेली गरज जी आहारामधून योग्य प्रकारे पुरवली जात नाही किंवा प्र प्रसूतीनंतर योग्य आहार न घेतल्यामुळे निर्माण होणारी कमतरता, याच्यामुळेही रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया झालेला दिसून येतो. या सर्वामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या आहारातून लोहाचं प्रमाण हे कमी प्रमाणामध्ये घेण्यात येतं. त्यासाठी हे kharjuradi manth याच्यामध्ये आपण खजूर, डाळिंबाचा रस, काळे मनुके आणि कोकम टाकलेला आहे की ज्याच्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते, आयर्नचं कंटेंट आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात जातं आणि ॲनिमिया म्हणजेच रक्तक्षयामुळे होणारी जी लक्षणं आहेत ती कमी होण्यास मदत होते. स्त्रियांव्यतिरिक्त पुरुषांमध्येही न्यूट्रिशनल डिफिशियन्सीमुळे ॲनिमिया झालेला दिसून येतो. त्यासाठीही kharjuradi manth अतिशय फायदेशीर ठरतो. याच्यामध्ये असणाऱ्या घटकांमुळे न्यूट्रिशनल डिफिशियन्सी ही भरून येते आणि ॲनिमियाचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर इतर कोणत्या कारणांमुळे होणारा रक्तस्राव असेल, जसे की नाकातून रक्तस्राव होत असेल, कोणाला फिशर्स, पायल्सचा त्रास असेल त्याच्यातून रक्तस्राव होत असेल किंवा कोणाला इंटरनल ब्लिडिंग होण्याचाही टेंडन्सी असते, अशा पेशंट्समध्येही खजुरादी मंथचा फायदा झालेला दिसून येतो. आपण जर मद्यपान करत असाल तर हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. अतिमद्यपान केल्यामुळे चिडचिड होणे किंवा भीती वाटणे अशा प्रकारचे मानसिक त्रास झालेले दिसतात. त्याचबरोबर थकवा जाणवणं, अंग थरथरणं, डोकं दुखणं, मळमळ होणं, वारंवार तहान लागणं यासारखी लक्षणं दिसून येतात. आयुर्वेदामध्ये ही सर्व लक्षणं कमी होण्यासाठी kharjuradi manth हे त्याच्या चिकित्सेमध्ये वर्णन केलेले आहे. याच्यामुळे ही सर्व लक्षणे कमी होतात. त्याचबरोबर मद्यपानामुळे होणारे जे शरीरावर दुष्परिणाम आहेत तेही कमी प्रमाणामध्ये होतात. त्यामुळे जे लोक अतिमद्यपान करतात त्या लोकांनी खजुरादी मंथाचं सेवन केलं पाहिजे. तसेच उन्हाळ्यामध्ये हे पेय एक एनर्जी ड्रिंकचं काम करतं. उन्हाळ्यामध्ये कफदोष कमी होतो आणि वातदोष वाढीस लागतो, म्हणजेच शरीरामधला रसधातू हा कमी होतो, जलतत्व कमी होतं. त्यामुळे जर रोज दुपारच्या वेळी आपण हे खजुरादी मंथाचं सेवन केलं तर आपल्याला विशेष फायदा झालेला दिसून येतो. वारंवार तहान लागणे, तळहाता तळपायाची जळजळ होणे, सर्व अंगाची आग होणे यासारखी लक्षणं उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात. त्यासाठी खजुरादी मंथचं सेवन हे नियमित केलं तर आपल्याला फायदा दिसून येईल. आता हे खजुरादी मंथ तयार कसा करायचा ते आपण जाणून घेऊया. पाच ते सहा खजूर, त्याच्यात समप्रमाणामध्ये बिया काढलेले चिंच, कोकम, काळे मनुके आणि आवळा समप्रमाणामध्ये घ्यायचे आहेत सगळे. आवळा ताजा मिळत नसल्यामुळे तुम्ही आवळ्याचं चूर्ण घेऊ शकता किंवा वाळलेला आवळा किंवा आवळा कँडी यापैकी जे तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊ शकता. हे सर्व पदार्थ एकत्र करून तीन तास पाण्यामध्ये भिजत घालणे. पाण हे सर्वांना भिजत घालण्यासाठी दोनशे एम एल पाणी सफिशियंट होतं. तीन तास भिजल्यानंतर याला रवीने घुसळायचं आहे. रवीने व्यवस्थित घुसळल्यानंतर जर गरज वाटली तर तुम्ही त्याला मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता. मिक्सरमधून फिरवल्यानंतर त्याची जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही परत दोनशे एम एल पाणी ॲड करू शकता किंवा गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये अम्लरस हा अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे जर आपल्याला आवडत असेल किंवा गरज वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी खडी साखर मिक्स करू शकता आणि हे पेय आपलं पिण्यासाठी आता तयार आहे. आता याचा सेवन विधी आपण पाहूयात. हे कोण कोण घेऊ शकतं तर प्रत्येक जण हे पेय सेवन करू शकतो. लहानापासून वृद्धापर्यंत प्रत्येक जण उन्हाळ्यामध्ये तर प्रत्येक जण याचं सेवन करू शकतो. त्यानंतर गर्भिणी, सुतिका, ज्या स्त्रियांना मासिक पाळीमध्ये अधिक रक्तस्राव होतो, त्याचबरोबर ज्यांना इतर मार्गातून म्हणजे नाकातून किंवा फिशर्स, पायल्समधून ज्यांना रक्तस्राव होत आहे असे लोकही हे घेऊ शकतात. ज्या लोकांना वारंवार तहान लागण्याचा त्रास होतो, थकवा खूप जाणवतो किंवा काही लोक दीर्घकाळ आजारामुळे थकलेले आहेत अशा लोकांनाही हे Khajuradi Manth एक एनर्जी ड्रिंकचं काम करतं. जे लोक अतिमद्यपान करतात त्या लोकांसाठी एक टॉनिक आहे की ज्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये होणारे मद्याचे दुष्परिणाम हे कमी प्रमाणामध्ये होतील. त्याचबरोबर न्यूट्रिशनल डिफिशियन्सी ही त्यांच्यामध्ये जी दिसून येते ती कमी प्रमाणामध्ये दिसेल. हे पेय सर्वांनी जरूर करून पहा आणि केल्यानंतर कसं वाटलं हे सर्वांनी कमेंटमध्ये नक्की जरूर सांगा. धन्यवाद.